नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूर पंचायत समितीचे कृषी कार्यालय सोडले वाऱ्यावर, सरकारी फायलींची सुरक्षा धोक्यात, कृषी विस्तार अधिकारी व कर्मचाऱ्यांचे प्रताप, शेतकऱ्यांना होतोय नाहक त्रास. ठाणे जिल्हा परिषदेच्या अंतर्गत असलेल्या शहापूर पंचायत समिती कृषी कार्यालयातील कृषी विस्तार अधिकारी व कर्मचाऱ्यांनी गुरुवारी दुपारी चक्क कृषी कार्यालय आणि कार्यालयातील महत्त्वाच्या कृषी योजनेच्या सरकारी फायली व कागदपत्रे बेजबाबदारपणे उघड्यावर कार्यालयातच असुरक्षितपणे वाऱ्यावर सोडून अन्यत्र साईट व्हिजिटच्या नावाने कार्यालय सोडून इतरत्र पळ काढल्याचा संतापजनक प्रकार उजेडात आला आहे. सर्वांनी सामूहिक दांडी मारल्याने या कार्यालयात यावेळी शिपाई देखील उपस्थित नव्हता. या कार्यालयातील सरकारी दस्तावेजाच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. ऐन पावसाळी हंगामात या कार्यालयातील कृषी अधिकारी, जनरल कृषी अधिकारी विलास झुंजारराव, विस्तार अधिकारी, कृषी विस्तार अधिकारी सचिन गंगावणे, कृषी विस्तार अधिकारी ललित बडगुजर यांसह एकही कृषी कार्यालयातील कर्मचारी उपस्थित नसल्याने या कार्यालयात येणाऱ्या तालुक्यातील गोरगरीब शेतकऱ्यांना कार्यालयात कोणी आढळून आले नाही. एकही कर्मचारी उपस्थित नसल्याने शेतकऱ्यांना माघारी फिरावे लागले. बाहेर जरी फील्डवर व्हिजिटला जायचे झाले तरी सरकारी नियमानुसार कार्यालय उघडे ठेवून जाता येत नाही, परंतु हे कृषी कार्यालय कोणाच्या भरवशावर अगदी निष्काळजीपणाने उघडे ठेवत कार्यालयातील जबाबदार कर्मचारी कार्यालयातून बाहेर निघून गेले तरी कसे, या प्रकाराबाबत मोठे आश्चर्य व्यक्त होत आहे. कार्यालय उघड्यावर सोडून देणं व बेजबाबदारपणे वागणाऱ्या कृषी विस्तार अधिकारी व कर्मचाऱ्यांची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी आता शेतकरी करत आहेत. कृषी कार्यालयात एकही कर्मचारी शिपाई देखील उपस्थित नसल्याबाबत कृषी अधिकारी विलास घुले यांना या प्रकारची माहिती दिली, पण मी रजेवर आहे असे कृषी अधिकारी घुले यांनी यावेळी सांगितले.
हॅलो.
हा हा.
हा, सगळे कोणच नाही जबाबदार, तुमचं शिपाई सुद्धा नाही.
शिपाई गेला ठाण्याला आणि ठाण्याला ती लावले तपासणी दुकान आहे, ते फिरते तिकडे तिकडं तिकडं.
अच्छा, हे ही सगळी मंडळी कुठे गेली आहे का तुमचं म्हणणं आहे?
असं आहे ते. कोण कोण
हे सगळे बाकीचे कुठे गेले मग?
बाकीचे किती फिर फिरतीला गेले ते सचिन आणि झुंजारा साहेब आणि बडगुजर.
हा हा.
ते उद्या रिपोर्ट द्यायचं त्यासाठी गेले. ते किनवलीला असतील, शहा शनिवार किंवा ह्याला असतील वाशिमला.
अच्छा, हो का? मग इथे कोणच नाही का? शिपाई पण नाही?
शिपाई ठाण्याला लावले तुझी वाटते त्याची काहीतरी दीपकची.
ठाण्याला ड्युटी आहे का त्याची?
हो हो.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.